सगळ्या माता भगिनींची इच्छा असते खूप सोनं खरेदी करावं, सोनं घालावं, सजावं दजावं, पण काही पैशांच्या अभावी करू शकत नाही. आणि काहींचं सोनं असलेलं देखील गहाण ठेवलं जातं, काहींचं सोनं विकलं जातं, काहींच्या सोन्यात वाढ होत नाही. जेवढं असतं तेवढंच, लग्नावेळी जेवढं असतं तेवढंच ते आयुष्यभर ठेवलेलं असतं. आज मी तुम्हाला असा एक उपाय सांगणार आहे ज्याने सोनं सोन्यात वाढ होईल, सोनं आकर्षित होईल. आज तुम्हाला या गोष्टीचा उपाय सांगणार आहे. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुमचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, शेअर, कमेंट जरूर करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. हा उपाय तुम्ही गुरुवारच्या दिवशी करू शकता. यासाठी कोणताही पक्ष, शुक्ल पक्ष किंवा कृष्ण पक्ष, कोणत्याही पक्षामध्ये तुम्ही हा उपाय करू शकता. यासाठी फक्त तीन वस्तू लागणार आहे, त्या तुम्ही आधी आणून ठेवल्या तरी चालेल. यासाठी लागणार आहे काळी हळद. एक लिटरचा पितळी लोटा आणावा, त्याला कोणतंही कलाई केलेलं नसावं किंवा त्याला तांब्याचा बेस किंवा कोणताही स्टीलचा बेस, कशाचाही बेस असलेला नसावा. त्या तांब्याच्या लोट्यामध्ये एक लिटर पाणी भरेल इतकं मोठा असावा तो लोटा. सोन्याचा एक छोटंसं मणी, एक छोटासा तुकडा जो एक ग्रॅम असो किंवा एक मिलीग्रॅम, त्याला काही हरकत नाही. या सगळ्या वस्तू तुम्ही आधी आणून ठेवायच्या आहेत. त्याचबरोबर त्या वस्तू जर काळी हळद आणल्यानंतर तुम्ही फक्त त्याला ओलं न करता स्वच्छ कापडाने पुसून घेतलं तरीही चालेल. जर ओलं केलं तर त्याला कीड कीड लागेल, त्यामुळे ते ओलं न करता तसंच ठेवायचं आहे. तुम्ही घरात उपयोगी केलेलं एखादं सोन्याचं मणी, सोन्याचा तुकडा तुम्ही ते तो वापरला तरी चालेल. तो स्वच्छ पाण्याने धुवायचा आणि मग त्या पूजेला ठेवायचा आहे. काळी हळद खूप महाग नाही आहे, ते कोणत्याही पूजा साहित्याच्या दुकानात तुम्हाला मिळून जाईल. आणि ते सगळं सर्व साहित्य एकत्र करून ठेवायचं आहे. ज्या दिवशी तुम्ही पूजा करणार आहे त्या दिवशी त्या त्या दिवशी तुम्ही त्याच्या आदल्या दिवशी तुम्ही पितळी लोट्यामध्ये ती काळी हळद भरून घ्यायची आहे. त्या हळदीच्या मध्ये तो सोन्याचा तुकडा किंवा मणी एक ग्ली एक मिलीग्रॅम असू दे, एक ग्रॅम असू दे, कित जितका छोटा असेल तितका चालेल, त्याला काहीही प्रॉब्लेम नाही आहे. तो त्यात भरून ठेवायचा आहे. त्याच्यावरती त्याच्यावरती पिवळा कापड ठेवून तो बा तो लोटा लोटाचा तोंड बांधायचा आहे. लोट्याचं तोंड पिवळ्या दोऱ्यानेच बांधायचं आहे आणि त्या लोट्याखाली ठेवायला एक पिवळं कापडही अंतरायचं आहे. तुम्ही हा उपाय गुरुवारच्या दिवशी करायचा आहे. गुरुवारच्या दिवशी सकाळी सूर्योदयापासून बारा मिनिटच्या आत ही हा उपाय करायचा आहे. आपल्या भागातील सूर्य सूर्योदयाच्या टाईमनुसार कृष्ण पक्षात किंवा शुक्ल पक्षात कोणत्याही पक्षात तुम्ही हा हा उपाय करायचा आहे. आहे गुरुवारच्या दिवशी सूर्योदयापासून बारा मिनिटाच्या आत आपल्या कोणत्याही तिजोरीमध्ये, कपाटामध्ये ठेवायचा आहे. तिजोरीमध्ये, कपाटामध्ये लोखंड त्याला लागू द्यायचं नाही, यासाठी त्याच्या खालीही पिवळे कापड अंथरून त्याच्यावर तो तांब्याचा लोटा तांब्या ठेवायचा आहे. काळ्या हळदीमध्ये लक्ष्मी मातेचा वास असतो, त्यामुळे त्या हळदीला आपण प्रार्थना करायची आहे. त्याला धूप दीप दीप दाखवायची गरज नाही, त्याला त्याची पूजा करायची काहीच गरज नाही. काळी हळद ही अशी वनस्पती आहे जी सोन्याला आकर्षित करून आणते. ते कोणत्याही स्वरूपात आणते. व्यापार वृद्धी करून पैसे किंवा पैशांचं ओघ वाढवून कसंही ते सोन्याला आकर्षित करून आणतं. त्यामुळे तुम्ही हा उपाय जरूर जरूर करा. पण तुम्हाला माहीत आहे का सोनं का गहाण ठेवायची वेळ येते? काही लोकांच्या सोन्यात वाढ का होत नाही? काही काही सोनं काही लोकांचं सोनं हे विकलं गेलं जातं. का सोनं विकलं जातं तुम्ही जाणून घेणार आहात का? तुम्ही कधीही असं केलं आहे का, जेव्हा तुम्ही एखाद्या फंक्शनला किंवा कोणत्याही मो मोठ्या कार्यक्रमाला जाता तेव्हा सोनं घालून जाता आणि रात्रीच्या वेळी तुम्ही ते सोनं कुठंही कसंही काढून टाकता. हे करणं चुकीचं आहे. सुवर्ण सुवर्णशास्त्रामध्ये जी व्यक्ती सूर्यास्तानंतर सोनं काढून ठेवते त्या व्यक्तीचं सोनं हे गहाण ठेवलं जातं किंवा विकलं जातं. कदाचित याचा तुम्ही अनुभव घेतला असेल. बघा, तुम्ही स्वतः या गोष्टीचा अनुभव घेऊन बघा आणि मला सांगा. तुम्ही इथून पुढे कधीच सोनं रात्री रात्रीच्या वेळी सूर्यास्तानंतर सोनं कधीच का अंगावरील सोनं कधीच काढून ठेवू नका. ते दुसऱ्या दिवशी काढून ठेवा आणि त्या सोन्याला महिन्यातून कमीत कमी महिन्यातून वर्षातून कधीतरी धूप दीप दाखवत चला. त्यामुळे तुमच्या सोन्यात आणि वाढ होत जाईल, आलेला सोनं आलेलं सोनं टिकून राहील. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.